नमस्कार, नंदा कारंडेच्या रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. रेसिपीला लाईक करा, बाजूला बेल आयकॉन आहे प्रेस करा आणि जर कोणी नवीन पाहत असेल रेसिपी तर त्यांनी सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. हे बघा, आज ना आजची आपली रेसिपी आहे कांद्याची पात. तर त्यासाठी ना मी एक मोठी कांद्याची पात घेतली आहे आणि तिला आता स्वच्छ धुवून घेणार आणि बारीक चिरून घेणार आहे. तर चला पुढे रेसिपीला आपण सुरुवात करूया. हे बघा, आज ना आपली रेसिपी आहे कांद्याची पात आणि सुकट. तर एक जोडी मोठी कांद्याची पात घेतली मी आणि ती अशी चिरून घेतली आणि त्यातलेच कांदे हे मी चिरून घेतलेले आहेत आणि ही एक वाटी सुकट घेतलेले. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, एक कढई ठेवली आहे मी त्यासाठी गॅसवर आणि कढई पण गरम झाले. त्याच्यामध्ये आता हे सुकट टाकले, जरा परतून घेणार आहे सुकट. प्रथम आपण सुकट भाजून घेणार आहे. हे बघा, आता आपण सुकट पण भाजून घेणार आहोत आणि सुकट भाजत आलेले. पहा तुम्ही, मस्त वास आले सुकट भाजताना. एकदम मस्त आणि एकदम चमचमीत भाजी लागते कांद्याची पात आणि सुकटची. जरूर एकदा ट्राय करा. आता हे ना आपण काढून घेणार आहोत एका पातेल्यात. हे बघा, आणि सुकटीला ना जरा पाण्यात भिजत घालणार आहोत, म्हणजे सुकट ना कशी नरम पण होते आणि त्यातली घाण आहे ना ती पण निघून जाते. हे बघा, आता काय करणार आहोत आपण, ह्याच्यात तेल टाकणार आहोत. 2-3 चमचे तेल टाकलं. आता ह्याच्यामध्ये ना चिरलेला कांदा टाकणार आहोत. हा पातीचा कांदा तोच चिरलेला आहे, जर एक्स्ट्रा घ्यायचा असेल तर घेऊ शकता. हे बघा, आता कांदा पण आपला शिजत आलेला आहे.
हे बघा, आणि आता ना हे सुकट ना भिजत घातलेले, हे बघा नरम पण झालेले. आता ह्याचं ना आपण वरची वरची सुकट आहे ना ही घेणार आहोत. फक्त ही वरची वरची सुकट घेतली ना म्हणजे ह्याचा खालचा कचरा खाली राहतो. आणि हा एक टोमॅटो पण चिरून घेतलेला आहे. हे बघा, आता ह्याच्यामध्ये ना आपण सुकट टाकणार आहोत, कारण सुकटसुद्धा आपण कांद्याबरोबर भाजून घेणार आहोत तेलामध्ये. म्हणजे त्याचा ना एकदम वास ना एकदम मस्त तेलामध्ये मुरतो, त्यामुळे ना कांद्याची पात एकदम चविष्ट आणि एकदम सुंदर होते. भाजी जरूर ट्राय करून बघा तुम्ही आणि कमेंट सेक्शनमध्ये सांगा तुमची भाजी कशी झाली ते. तुम्ही मला कुठून पाहताय ते पण मला सांगा. चांगली अशी परतली ना शिजते पण पटकन. हे ना अजिबात पाणी न टाकता आपण ही भाजी बनवणार आहोत. बाकीचे सगळे गाळून घेतलेली सुकट, त्यातले खडे धूळ माती पण निघून जाते मग. आणि आता काय टाकणार आहोत, टोमॅटो. टोमॅटो पण आपण परतून घेणार आहोत. हे गॅस बारीकच आहे. आता त्याच्यात टाकणार आहोत आपण मसाले. हे चवीपुरतं मीठ टाकलं. हे माझं काळं मीठ आहे, सेंधव मीठ पण म्हणतात ह्याला. आणि हा माझा घरचा मसाला आहे. फक्त दोनच मसाले टाकणार आहोत, जास्त मसाले न टाकता आपण ही भाजी बनवणार आहोत. हे बघा, आणि परत एकदा आपण परतून घेणार आहोत.
आता टाकणार आहोत कांद्याची पात. म्हणजे चांगलं परतून घ्यायचं तेलात. नाही बघ, कांद्याच्या पातीला ना आपोआप पाणी सुटतं आणि त्यात टोमॅटो पण आहे, टोमॅटोला पण पाणी सुटतं, त्याच्यामुळे ना वेगळं पाणी टाकायची गरज नाही लागत. आता ह्याला ना आपण झाकून ठेवणार आहोत, म्हणजे ह्याला आपोआप पाणी सुटेल. मध्ये मध्ये ना पुन्हा आपण चेक करणार आहोत भाजी झाली की नाही. हे बघा, आता ना आपण चेक करूया. हे बघा, हे बघा, सगळं पाणी न टाकता किती सुंदर भाजी झालेली. हे बघा, मस्त वास पण आलेला आहे. 5 मिनिटात होती भाजी, जास्त वेळ नाही लागत आणि खायला पण अप्रतिम लागते. अशा प्रकारे ना जरा ट्राय करा, जरूर बनवून पहा. अजून एक वाफ आणणार आहे मी ह्याला. हे बघा, कांद्याची पात आणि सुकट. हे बघा, आपली रेसिपी झालेली आहे आणि अशी जरूर बनवून पहा. बघा, नंदा कारंडे रेसिपीला लाईक करा, बाजूला बेल आयकॉन आहे प्रेस करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, अजिबात पाणी न टाकता किती सुंदर भाजी झालेली आहे आणि तितकीच खमंग आणि चविष्ट लागते. तर जरूर ट्राय करा. धन्यवाद. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा आणि फेसबुक आणि ट्विटरला पण, इंस्टाग्रामला पण नंदा कारंडे रेसिपीला लाईक करा आणि फॉलो करा. धन्यवाद.